अहो, तुमचा बाबू रडतोय. बाबू रडतोय. का रडतो? का रडतो हो बाबू तुमचा? काय झालं बाबूला? का रडतो?
त्याचा हात दुखतो.
कुठला हात दुखतो? काय झालं तिच्या हाताला?
त्याचा हात खूप दुखतो.
का दुखतो?
तो खाला पडला.
कुठे खाली पडला?
इथे खड्ड्यात.
अरे बापरे, मग तुम्ही कुठे गेला होता तेव्हा?
इथे बोलत होत.
स्वयंपाक बनवत होती. मग आता काय करायचं बाबूला तुमच्या?
ह्याला तपाती.
हां?
तपात.
तपासू?
हा.
हां.
खूप
अरे, मारते का कधी बाबूला तू सारखी सारखी?
ह्याला कुठं हाता खूप पी घेतले खूप मग ह्याला हात घेतलं, हाता पकडलं, तर हाता केलं, हाता केलं आणि इथून सगळं लागतंय.
हो का?
हाय मग ह्याने काढलं, मग ह्याने इथून खूप होतं, मग इथे लावलं, हा खूप रडलं माहितीये का?
हो का?
हा,
मग त्याला जवळ घ्या ना जरा तुम्ही. पप्पी वगैरे घ्या जरा.
नाही तर ह्याला दूध पाता.
हां.
ह्याला दूध पाता.
पाजा, दूध पाजा. बुक्की का मारता हो तुम्ही त्याला? आई गो, किती मारता रो. कोण आहे तुमचा तो?
बाबू नुसता आता करतो.
आणि तुम्ही कोण आहे त्याचे?
बाबा.
तू बाबा आहेस?
आणि तिथे मी मम्मी, तू तिथे मम्मी आहे.
नाही नाही, बाबूची मम्मी कुठे आहे?
तू मम्मी आहे.
हे बाबूची मम्मी कुठे आहे?
आता तिथे मम्मी बाहेर मीटिंग करते.
बाबूची मम्मी कुठे आहे बाबूची?
मी मी.
तू आहे?
मग याचा बाला हे रबर की खूप दुखेल ना, मग हे थोडं दूध पाहतात.
दूध पाजलं तरी पण गप्प बसत नाही हो तो तुमचा बाळ.
बघतो ना, बदला.
हां.
दूध निघेल. आता काय करत आहे?
बाबूला दूध पाजल्यावर गप्प बसला.
टाकतोय. अहो, हे दूध पाहता लागेल, हा देतोय.
हो.
हे थकून.
अरे, तुमच्या बाबूला झोपवणार रे काय? नको म्हणतोय दूध.
पितोय पितोय.
नको म्हणतोय तो.
नाही, पितोय बघ ना.
बोल, पी बाळा, पी लवकर पी.
पिलो.
बोल ना बाळा, पी लवकर दूध.
पिलो.
पिलं?
इथे हे बघ ते. आता याला झोपते जरा.
हां, झोपव. मांडीवर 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 झोपव. मांडीवर तर झोपव. हां, मांडीवर गाणी गाई गाई गाई.
माझा पाय पाय दुखतो ना.
मांडीवर घे ना. आणि लिंबूचं झाडामागे गाणं म्हणा. हां हां, झोपा. म्हणा गाणं म्हणा बाळाला. हां, लिंबोणीच्या झाडामागे बोल ना. हां, बोल.
लिंबू होई झोप लाग बाई, आता मला पार झाला तो खावय नाही.